कोजागिरी पौर्णिमेची कथा. प्राचीन काळी मगध देशात वलित नावाचा एक संस्कारी परंतु दरिद्री ब्राह्मण राहत होता. ब्राह्मण जेवढा सज्जन होता त्याची पत्नी तेवढीच दुष्ट होती. ती ब्राह्मणाच्या गरिबीमुळं दररोज त्याला त्रास देत होती. संपूर्ण गावात ती तिच्या पतीची निंदा करत असे. पतीच्या विरुद्ध आचरण करणं हाच तिने आपला धर्म मानला होता. एवढंच नाही तर पैशाच्या हव्यासापोटी ती आपल्या पतीला चोरी करण्यासाठी प्रोत्साहित करत होती. एकदा श्राद्ध करताना ब्राह्मणाच्या पत्नीनं पूजेमध्ये ठेवलेलं सर्व पिंड उचलून एका विहिरीत फेकून दिलं. पत्नीची अशी वर्तणूक पाहून दुःखी मनानं ब्राह्मण हा जंगलात निघून गेला. जंगलात गेल्यानंतर तेथे त्याला नागकन्या भेटतात. त्या दिवशी अश्विन मासातील पौर्णिमा होती. नागकन्यांनी ब्राह्मणाला रात्री जागरण करून लक्ष्मीला प्रसन्न करण्याचं कोजागर व्रत करण्यास सांगितलं. ब्राह्मणानं विधिवत कोजागर व्रत केलं. या व्रताच्या प्रभावानं ब्राह्मणाला अपार धन संपत्ती प्राप्त झाली. भगवती लक्ष्मीच्या कृपेनं त्याच्या पत्नीची ही बुद्धी शुद्ध झाली आणि ते दाम्पत्य सुखाने संसार करू लागलं. या पौर्णिमेस काही जण कोजागिरी असं देखील म्हणतात. धर्मशास्त्रानुसार कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री महालक्ष्मी पृथ्वीवर भ्रमण करून कोजागरती म्हणजे कोण कोण जागरण करत आहे हे पाहते आणि त्या व्यक्तीचे कल्याण करते. कोजागिरी पौर्णिमा ही रात्रीची साजरी केली जाते. रात्रीच्या नीरव शांततेत चंद्राच्या शीतल प्रकाशात आणि चांदण्यात मसालेदार दूध प्राशन करून ही रात्र साजरी केली जाते. कोजागिरी आणि रात्र या दोघांचा खूप जवळचा संबंध आहे. या पौर्णिमेची वेगळी एक अशी खास कथा आहे जी परंपरेनं चालत आली आहे. आज आपण कोजागिरी पौर्णिमा का साजरी केली जाते ते जाणून घेणार आहोत.
कोजागिरी पौर्णिमा ही शरद पौर्णिमा किंवा कौमुदी पौर्णिमा म्हणूनही ओळखली जाते. या दिवशी जे व्रत पाळलं जातं त्यास कोजा व्रत असं म्हटलं जातं. या व्रतात दिवसभर उपवास करून रात्री माता लक्ष्मी आणि ऐरावतारूढ इंद्र यांची पूजा केली जाते. पूजा झाल्यानंतर देव आणि पितर यांना नारळाचं पाणी आणि पोह्यांचा नैवेद्य दाखवला जातो. नैवेद्य दाखवून झाल्यानंतर तो नैवेद्य आप्तेष्टांसह स्वतःही सेवन करावा असं या व्रताच्या विधीमध्ये म्हटलं आहे. आकाशात दिसणाऱ्या चंद्राची पूजा करून रात्रीच्या वेळी त्याला आटीव दुधाचा नैवेद्य दाखवावा. तसंच या रात्री लक्ष्मी को जागरती म्हणजे कोण जागा आहे असं विचारत घरोघरी फिरते आणि जो जागा असेल त्याला धनधान्य देऊन समृद्ध करते. म्हणून लक्ष्मीच्या स्वागतासाठी रात्री रस्ते, घरे, मंदिरे, उद्यानं, घाट इत्यादी ठिकाणी दीप लावून प्रकाशमान ठेवावीत. हा दिवस आणि ही रात्र प्रामुख्यानं श्रीलक्ष्मीच्या आराधनेची असते. ही अशी एक आख्यायिका आहे. धन्यवाद.